राज्यात लोकसभा निवडणुकीत मतदारांनी महाविकास आघाडीला भरभरून मतदान दिले. विधानसभा निवडणुकीतही तशीच परिस्थिती असून आघाडीला एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा मिळतील असा विश्वास समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी येथे एका पत्रकार परिषदेत व्यक्त केले. समाजवादी पक्ष महाविकास आघाडीत घटक पक्ष असून आम्ही तीन जागांवर निवडणूक लढवत आहोत. औरंगाबाद पूर्व येथील जागेसाठी मैत्रीपूर्ण लढत आहे. समाजवादी पक्ष आणि भाजपची विचारधारा वेगळी आहे. आम्ही भाजपसारखे हिंदू मुस्लिम करत नाही. दोन हजार चौदा नंतर भाजपने या देशातील गंगा जमुनी तहजीबला नख लावले. जिहादचा अर्थ माहीत नाही. जिहाद म्हणजे संघर्ष करणे होय. चारशे पार म्हणणारे दोनशे चाळीसवर आले. दोन कुबड्या घेऊन सरकारमध्ये आहेत. आम्ही मत कापायला नाही, जिंकायला लढत आहोत. ओवैसी बंधू मला का टार्गेट करत आहेत हे त्यांनाच विचारा, असे आझमी म्हणाले. मशिदीत घुसून मारहाण करू अशी भाषा करणाऱ्यांवर कारवाई होत नाही. मनोज जरांगे यांच्या समर्थकांवर लाठी हल्ला केला. मराठा समाजाला सोळा टक्के, मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षणाचा आग्रह करू. देवदेवता, महापुरुषांची अवमानना केली तर कठोर कारवाईचा कायदा करायला हवा.